उमरेड शहरातील परीघ कोचिंग क्लासेसच्या नवीन वर्षाच्या कॅलेंडरचे विमोचन नुकतेच करण्यात आले आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा परीघ कोचिंग क्लासेस, जोगीठाणा पेठ, उमरेडचे 2026चे कॅलेंडरचे विमोचन करण्यात आले. माजी आमदार राजूभाऊ पारवे, नगराध्यक्ष प्राजक्ता कारू, रोहित कारू, बालरोग तज्ज्ञ सतीशजी वंजारी, डॉक्टर जगदीश तलमले, पोलीस निरीक्षक धनाजी जडक, नवभारतचे पत्रकार विनोद भाऊ मेश्राम, देशोन्नतीचे रोशन पाटील, दैनिक भास्करचे महादेव सोरते, पुण्यनगरीचे विलास धनविजय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे अध्यक्ष गजघाटे सर, नगरसेवक क्षितिज खानोरकर, महादर्पण न्यूजचे संपादक भूपेश पाठराबे, केपी वूडचे संचालक सुनील भाऊ चिचगरे यांच्या हस्ते हे विमोचन करण्यात आले. महादर्पण न्यूज करिता भूपेश पाठराबे, उमरेड.